नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser ॲप डाउनलोड करा. आज मराठी भाषा गौरव दिन. आपणा सगळ्यांना या मराठी भाषा गौरव दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. Maharashtra च्या बाहेर, देशात असो किंवा परदेशात असो, जे आजही मराठीच्या प्रेमापोटी मराठीमध्ये होईल तितका संवाद साधून भाषेवरचं आपलं प्रेम व्यक्त करतायत, भाषा जगवण्यासाठी धडपडतायत, त्या सगळ्यांना तर आज विशेष मानाचा मुजरा. अगदी आमचा अनालायझरचा अनुभव असा आहे की अनालायझरला मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये देशातल्या उत्पन्नापेक्षा जास्त मोठा वाटा ह्या परदेशातल्या उत्पन्नाचा आहे, कारण की तुम्ही सर्व मराठी माणसं आमच्या ह्या उपक्रमावरती मराठी भाषिक आहात म्हणून प्रेम करता आहात, म्हणून तुम्हाला विशेष मानाचा मुजरा. एक गोष्ट मला आवर्जून आजच्या दिवसाच्या निमित्तानं मांडायची म्हणून ते शीर्षक तसं केलेलं आहे की जे मराठी भाषेचं काय व्हावं म्हणून गळा काढतात तेच मराठी भाषेचा गळा दाबतात असा आमचा आरोप. आणि ह्याच्या नेमकं उलट प्रतिकूल परिस्थितीमध्येही सुद्धा, म्हणून मी उल्लेख केला की परदेशातली असलेली मराठी माणसं असो, हे सगळं आमचं ऐकणारे, किंवा Maharashtra च्या बाहेरची मराठी माणसं असो, हे सगळे कुठल्याही तक्रारीचा पाढा वाचत न बसता त्यांच्या आजूबाजूला मराठीसाठी अनुकूलता नाही तरीही ते त्याचा बाऊ करत नाहीत. त्यांच्या मुलांना तिथल्या स्थानिक भाषेत किंवा इंग्रजीमध्ये शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही, पण ते आवर्जून आपल्या मुलांवरती मराठीचा संस्कार कसा व्हावा यासाठी मराठी चॅनल्स घरात लावून ठेवणे, किंवा आमचा त्या अनालायझरचा अनुभव फार चांगला आहे. मराठी चांगली आलेली पुस्तकं, आता चित्रकथा, अमर चित्रकथा जे सगळ्या भाषेमधलं उपलब्ध झालेलं आहे आता ॲपवरती, त्याच्यामधल्या मराठी भाषेचं सगळं आवर्जून आपल्याकडे डाउनलोड करून घेऊन मुलांसमोर ठेवणे किंवा स्तोत्र किंवा असंख्य गोष्टी या सगळ्यातून मराठीपण जपण्याचा प्रयत्न करतात. आणि नेमकं ज्यांना पर्याय उपलब्ध आहे, सक्षम पर्याय उपलब्ध आहे मराठीचा, तरीही ते आपली मुलं इंग्रजी शाळेमध्ये घालतात आणि गळा मात्र मराठीच्या नावानं काढतात. Maharashtra मधले माझ्या संबंधातले, नात्यातले, ओळखीचे, आजूबाजूचे असे कितीतरी मी लोक बघतोय की ज्यांना चांगल्यापैकी मराठी शाळा इथे उपलब्ध आहे, तरीही त्यांनी त्यांची मुलं, त्यांची नातवंड इंग्रजी शाळेत घातलेली आहेत, माध्यमाच्या शाळेत घातलेली आहेत. बरं, त्याच्यातही काही नाही, ठीक आहे, व्यवहाराचा भाग आहे म्हणून घातली असतील, पण गळा मात्र मराठीच्या नावानं काढायचं. म्हणजे ही किती आश्चर्याची गोष्ट आहे. परदेशामध्ये किंवा Maharashtra च्या बाहेर मराठीसाठी झटणारी लोक मी जेव्हा पाहतो, संस्था बघतो, त्यांचे मराठी कार्यक्रम बघतो, Maharashtra च्या बाहेर जिथं सगळ्यात जास्त मराठी लोकसंख्या आहे असं शहर म्हणजे हैदराबाद. माझे स्वतःचे अनुबंध तिथे आधी माझ्या जन्माच्या आधीपासूनही म्हणायला हरकत नाही, कारण की वडिलांची मोठी बहीण तिथे शिकायला होती, राहा म्हणजे वडील तिथे शिकायला होते तिच्याकडे, मोठ्या बहिणीकडे. डॉक्टर पारगावकर म्हणून तिथले खूप मोठे प्रस्थ आहे हैदराबादचं, आणि आमचे ते आतेभाऊ वगैरे सगळे तिथेच जन्मले, तिथेच वाढले.
हैदराबादला ज्या मराठी संस्था काम करतायत ते मी पाहिलेले, बऱ्याचदा त्याचा अनुभव घेतलेला. डॉक्टर नागो नांदापूरकरांच्या समग्र साहित्याचं प्रकाशनाचा एक मोठा प्रकल्प किंवा सेतू माधवराव पगडींचा पाच सहा खंडातला मोठा प्रकल्प त्या साहित्य परिषदेने केला आहे, Maharashtra तल्या कुठल्या संस्थेने नाही केला. कितीतरी प्रकल्प आहेत. पंचधारा नावाचं अतिशय सुंदर असं नियतकालिक ते लोक आजही काढतात. Maharashtra च्या बाहेर, भारताच्याही बाहेर मराठीसाठी धडपडणारे, काम करणारे हे सगळे मी लोक बघतो, ते त्यांच्या आजूबाजूच्या अडचणीचा बाऊ करत नाहीत. आणि इथे सगळी अनुकूलता असताना मराठीच्या संदर्भातले कार्यक्रम करायचे तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही काही जाऊ संशोधन करू असं नाही. आत्ताच तुम्हाला मी ज्वलंत उदाहरण सांगतो. शिवाजी महाराजांवरती शिवगान ह्या नावानं अतिशय सुंदर असं छत्तीस गीतांची एक मालिका श्रीधी इनामदारांनी लिहिलेली होती आणि ते देखण्या स्वरूपात ते पुस्तक परिमल प्रकाशननी प्रकाशित केलेलं होतं. त्याची प्रत उपलब्ध होत नव्हती, माझ्याकडची आहे ती सापडत नव्हती, म्हणून इथल्या सरस्वती भुवन शिक्षण संस्था जी सगळ्यात जुनी, तिथल्या ग्रंथालयामध्ये जेव्हा ती मी आणायला गेलो तेव्हा ती प्रत मला पाहिजे म्हणून त्याची कॉपी करून घ्यावी किंवा झेरॉक्स करून घ्यावीसाठी मी उपलब्ध करून जेव्हा घेतो तेव्हा त्याच्यावरती ती दुसरे कोणीच घेतलेली नाहीये तिथं सब त्या ग्रंथालयामध्ये आल्यापासून. कितीतरी चांगली पुस्तकं, दर्जेदार पुस्तकं, जुनी पुस्तकं ग्रंथालयामध्ये इथे म्हणजे ह्या मी छत्रपती संभाजीनगरमधलं सांगतोय, जुनी ग्रंथालय आहे, जुनी ग्रंथालयामध्ये अतिशय चांगली अशी पुस्तकं आहेत आणि ही पुस्तकं घ्यायला, पाहायला, हाताळायला सुद्धा ही तथाकथित आपली इथलीच मराठी माणसं गेलेली नाहीत, मराठी भाषिक माणसं गेलेली नाहीत. म्हणजे हा काय नतद्रष्टपणा आहे मला सांग. जे स्वतः म्हणून म्हणलं ना मी, मला ही तक्रार नाहीये, सर्वसामान्य माणूस उलट याही शहरातला अगदी साधा हातगाडीवाला असो, भाजी विकणारी एखादी बाई असो, छोटा दुकानदार असो, व्यापारी असो, मजूर असो, हे सगळे त्यांच्या त्यांच्या परीनं अतिशय चांगला मराठीचा वापर करतायत, कारण की त्यांचं त्याच्यावरती पोट आहे, त्यांची ती गरज आहे. ते कधी मराठीचा गळा काढताना तुम्हाला दिसत नाही. परदेशातले मराठी माणसं ते कधी मराठीचा गळा काढताना दिसत नाही. Maharashtra च्या बाहेरचे जे मराठी माणसं आहेत, कुटुंब आहेत, ते कधी मराठीचा गळा काढताना दिसत नाहीत. आणि नेमकं इथं ज्यांना सगळ्यांना अनुकूलता आहे ते मात्र मराठीचा गळा आवर्जून काढतील आणि ह्या निमित्तानं शासनाने काही करायला पाहिजे म्हणतील, स्वतः नाही काही कृती करणार. म्हणजे शासनाने काय करायचं, म्हणजे शासनाने मराठीचे काहीतरी संमेलन घ्यायचं, यांना बोलवायचं मानधन देऊन, काहीतरी भपका करायचा, विश्व मराठी संमेलन घ्यायचं, त्याच्या निमित्तानं सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांनी आपले नातेवाईक बोलून घ्यायचे परदेशातून. जिथं जिथं सरकारी, आणि हे पुन्हा सरकारच्या गळ्यात पडणार, आणि जिथं जिथं सरकारी पैशानं काही होणार त्या ठिकाणी मग परत गैरव्यवहार कसे झाले आणि परत कसं हे झालं म्हणून हेच गळे काढणार परत. म्हणजे हे जे दुष्टचक्र आहे ना, सरकारच्या गळ्यात पडायचं आणि सरकारने केल्याच्या नंतर ते कसं बरोबर नाही म्हणून गळे पडायचं, आणि तेच नेमकं ह्यांना कोणाला बोलवलं, यांची संस्था त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाली, यांना अनुदान भेटलं की संपलं.
आजही तुम्ही ग्रामीण भागात जाऊन पहा, अगदी कालचीच गोष्ट सांगतो मी, जुने नाही, काल सव्वीस तारीख होती, महाशिवरात्र. छत्रपती संभाजीनगरच्या अगदी जवळ तीस किलोमीटर अंतरावरती बिडकीनजवळ पैठण तालुक्यामध्ये शेकट्या नावाचं गाव आहे. त्याच्यावरती आम्ही काल Video केला, त्या बारवेमध्ये दीपोत्सव झाला, गाण्याचा कार्यक्रम केला, भक्तिगीतांचा तो कार्यक्रम होता. आणि त्या ठिकाणी काही कुठली जाहिरात केलेली नाहीये, काही कुठला नेता त्याच्यामध्ये आलेला नाहीये. छत्रपती संभाजीनगरच्या जवळ बिडकीनपाशी शेकट्या नावाचं गाव आहे पैठण तालुक्यामध्ये. त्या ठिकाणी आम्ही एक महाशिवरात्रीच्या निमित्ताने दीपोत्सवाचा कार्यक्रम घेतला. त्याची माहिती पण कालच्याही त्याच्यामध्ये Video केलेला होता. आणि तिथे आम्ही एक भक्ती संगीताचा कार्यक्रम केला, भक्तिरंग नाद ब्रह्म म्हणून. काही कुठे जाहिरात नाही, काही कुठला राजकीय नेता त्याच्यामध्ये नाही, काही कुठला मोठा प्रायोजक नाही. स्वयंस्फूर्तपणे लोकांनी देणग्या दिल्या, त्याच्यातून तो कार्यक्रम झाला, गावकरी गोळा झाले. काही कोणी मराठीच्या नावानं गळा काढला नाही. अक्षरशः पाच सातशे लोक तिथे उत्स्फूर्तपणे जमा झालेले. साधं मंदिराच्या त्या ह्याच्यावरती एक छोटंसं स्टेज केलेलं, समोर लोक बसलेले चटईवरती, खाली काही बाहेर बसलेले. तीन फ्रेंच पर्यटक आवर्जून त्यांना माहिती कळल्याच्या नंतर जो विन्सेंट पास्किनली आमचा मित्र आहे तो त्यांना घेऊन आला की हे मराठी संस्कृतीमध्ये हे लोक कशा पद्धतीनं काम करतात आपण बघूयात. आणि सगळं झाल्याच्या नंतर तिथले जे धोंडीराम दादा भवर म्हणून जे आहेत ज्येष्ठ नागरिक, माजी सरपंच तिथले, त्यांनी सगळ्यांना त्यांच्या घरी फराळाला नेलं, महाशिवरात्र होती. या लोकांनी कोणीही मराठीचा गळा काढला नाही, हे प्रत्यक्ष कृती केली. असे कितीतरी संस्था आणि व्यक्ती आहेत देशा Maharashtra त, देशात, परदेशात जे प्रत्यक्ष कृती करतात, ते गळे काढत नाही. आणि ज्यांना कृती करायची नसती ते आपली कृती लपवायला, आपलं ढोंग ह्याच्यासाठी म्हणून ते मराठीचं कसं व्हावं म्हणून गळा काढतात. कारण की ह्यांनी ह्यांचे पोरं इंग्रजी माध्यमात शिकवलेले असतात, यांचे नातवंड इंग्रजी माध्यमात शिकवलेले असतात. हे स्वतः त्यांच्या घराच्या जवळचा जरी मराठीशी संबंधित कुठला गाण्याचा म्हणा, बाकी वाङ्मयीन कार्यक्रम म्हणा किंवा दुसरा कुठला म्हणा, भाषण म्हणा, व्याख्यान असला तरी जात नाहीत हे. किंवा ह्यांनी कुठल्याही संस्था त्यांच्या जवळपासच्या चालवलेल्या नाहीयेत, छोटं मोठं योगदान दिलेलं नाही, किमान उपस्थिती नाही, ती हे मात्र आवर्जून असं घरी पैसे खर्च करून हे वर्तमानपत्र घेत नाहीत. आता तर कारणच झालेली आहेत की वर्तमानपत्रापेक्षा सोशल मीडियात कसं काय ते. म्हणून म्हणतो मी की जे मराठीच्या नावानं गळा काढतात तेच मराठीचा गळा दाबतात. ह्याच्या नेमकं उलट आज Maharashtra मध्ये किमान दहा कोटी लोक असे आहेत, बारा तेरा कोटी लोकसंख्या आहे ना, दोन तीन कोटी सोडून द्या, की ज्यांच्या रोजी रोटीचा विषय मराठी आहे, त्यांचा संपर्क मराठीमध्ये आहे, ते काम करतायत, तो सगळा समाज मराठी बोलतो आहे. आजही बहुतांश मुलं मराठीतच शिकतात. मराठीचं कसं व्हावं म्हणून गळा काढणारं कोणी दिसलं ना की शंभर टक्के त्याचा मुलगा किंवा नातू किंवा त्याच्या नातेवाईक हे इंग्रजी शाळेत शिकतात ते गृहीत धरा.
त्याच्यामुळे हे ढोंगी लोक आहेत जे प्रत्यक्ष मराठीसाठी आज कृती करतायत, त्या सगळ्यांना म्हणून आम्ही लाख लाख नमन करतो. तुम्हालाही विनंती आहे की मराठीचा गळा काढण्याच्या पेक्षा मराठीसाठी कृती करा, मराठीत कृती करा. इथेच थांबूया. धन्यवाद.